दाखव रे, इकडे दाखव.
सगळं हे पाणी दाखव तिकडे आपल्या घरात दारात गेली पलीकडे.
ते माझ्या कांद्यात पाणी गेलं. माझ्या कांदे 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 असं काढू का?
कांद्यात पाणी गेलं. दृश्य पाऊस झाल्यामुळे सगळ्या घरादारांना सगळ्या पाणी गेलेलं आहे. हे पहा, इकडे पहा, सगळीकडे पाणी गेलेलं आहे. आणि कोणतेही प्रशासनाला सांगूनही बी आतापर्यंत कुणी आलं नाही. लगातार 2 दिवस झाले ढगफुटी चालू आहे या विभागामध्ये. तरी ताबडतोब सगळ्यांनी यायची कृपा करावी हीच सगळ्याला विनंती आहे. हे दृश्य पाऊस पहा, इकडे घरात पाणी गेलेलं आहे, शाळेमध्ये पाणी गेलेलं आहे, पुन्हा मंदिरामध्ये, घरामध्ये लोकांच्या पाणी गेलेलं आहे. शाळेमध्ये शाळा बुडलेली आहे पहा.